नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 08 एप्रिल 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील हे निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे अध्यापकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. यानुसार राज्यातील शासकीय आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी तसेच योग व निसर्गोपचार महाविद्यालयातील कंत्राटी अध्यापकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. नवीन सुधारित मानधनानुसार प्राध्यापक यांना 1,50,000 रुपये, सहयोगी प्राध्यापक यांना 1,20,000 रुपये, सहाय्यक प्राध्यापक यांना 1 लाख रुपये मानधन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. दुसरा निर्णय म्हणजे आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये राज्यातील खाजगी अनुदानित आयुर्वेद व युनानी संस्थांमधील गट ब, क आणि ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकेतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 1 व 2 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयातील सविस्तर अटी व शर्ती वाचण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे दोन्ही कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय सविस्तरपणे वाचू शकता. धन्यवाद.